तमाम शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्रीच्या निमित्तानं वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या 5000 वर्ष जुन्या शिवमंदिरात आज आपण जातोय. वर्धा व अमरावती जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या धामंत्री या गावी वर्धा नदीच्या तीरावर हे जुने हेमाडपंथी शिवमंदिर आहे. या शिवमंदिराला मोठा इतिहास असून या मंदिराच्या बांधकामासाठी विशिष्ट प्रकारच्या दगडांचा वापर करण्यात आलाय. मंदिराच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेला दगड हा फार विशिष्ट स्वरूपाचा असल्यानं तो बाहेर प्रदेशातील असावा असा अंदाज आहे. या मंदिराच्या आवारात एक विशिष्ट घंटाघर आहे. 1911 मध्ये हे घंटाघर बनविले गेले असून या घंटाघरात असलेली घंटा ही चक्क 514 किलोंची असून ती अष्टधातूपासून बनलेली आहे. राज्यातील ही सर्वात मोठी घंटा असल्याचा दावा केला जातोय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या घंटेचा आवाज आजूबाजूच्या 8 किलोमीटरच्या अंतरावरील परिसरात जातोय. त्रेतायुगापासून या शिवमंदिराचा इतिहास असून राजा भीमक येथे पूजा अर्चना करण्यासाठी येत होता अशी आख्यायिका आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत विकसित झाले असून अतिशय बारीक नक्षीकाम या मंदिराच्या दगडांवर पाहायला मिळतं. महाशिवरात्री निमित्तानं अनेक जिल्ह्यातून नागरिक येथे पूजा अर्चना करण्यासाठी येत असतात. तसे पाहिले तर वर्षभर येथे भक्तांची रीघ सुरूच असते. INDIA NEWS 24 करिता सतीश काळे, वर्धा.